रामकृष्ण हरी मंडळी, मी Trupti khande तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या व्लॉगमध्ये. तर मंडळी, तुम्हाला तर माहीतच आहे, आता आमची दिवाळी साफसफाई पूर्ण झाली आहे, टोटल काहीच राहिलेलं नाही आज. तर आज फक्त आराम आहे बाबा. खूप थकली मी, माझे इतके हातपाय पण दुखत होते आणि मला त्यात सर्दीसारखं पण वाटत होतं, इतकं जाम झाल्यासारखं वाटत होतं ना, आज कोणाशी बोलूसुद्धा वाटत नव्हतं, मला एवढीसुद्धा एनर्जी उरलेली नव्हती. मग मी उशिराच उठली, यांना म्हटलं प्लीज आजच्या दिवस त्रिशूच आवरून द्या, तिला पाठवून द्या, मला अजिबात उठायला सांगू नका. आणि दिवसभर मला एकदम असा आळस आलेला होता, पूर्ण दिवस माझा लोळण्यातच गेला. त्यानंतर सायंकाळी स्वयंपाक केला मी, वरण भात, कोबीची भाजी, पोळी. आणि आता आम्हाला गावात जायचं आहे, त्यामुळे आवरायला घ्यायचं आहे. आज कोजागिरी पौर्णिमा आहे, भरपूर भाविक येतात आणि वणीमध्ये एकदम छान माहोल असतो. आणि तुम्हाला तर माहिती आहे, देवी मंदिरात असे काही कार्यक्रम असले की आम्हाला जायला आवडतं, त्यामुळे आता आम्ही तयार होतो आणि मंदिरात जाणार आहोत. सर्दीचा पण खूप जास्त त्रास होत होता, पण मला वाटलं की थोडीशी बाहेर गेली की तेवढंच डायव्हर्ट होईल माणूस, म्हणून तयारी करायला घेतली आता. आणि मुलांचा पण मस्त आवरून दिला आता.
तिथं रस्त्यात नको भरव, ती आली ना तुला धडकील. नाही नुसतं हातांच्या कातडी जाऊ राहिले बाई. बहुत काम किया है मैंने. नको तो बेल्ट तोडू का ना पप्पाचा, तुटून जाईल बेटा. काय को तू ऐसा वागताय फिर. थांब आता, बिना चप्पलची जाते आणि सगळे पाय उमटवते बाई तू. तूच कोण, मी जाते का? फुल कोणी तोडलं बाई माझ्या पावडरचं? पावडरचं फुल कोणी तोडलं? मग काय मी तोडलं? हा, कानाने तोडलं. नवं काढावं लागलं. पडत नाही ते डायपर, तुला डायपर लावलेलाच येतो प्रॉब्लेम. धर पावडर लावतो. धर.
अरे मैंने मुर्गी काली है और अच्छे.
तेनू की दशा मेरे लिए क्या तू, मेरे लिए धडकन मेरे लिए साथ है दिल तू.
मम्मी हार पहनना. मम्मी मम्मी मला जास्त कर ना मम्मी.
हा बोख्या बोख्या लगेच जातो पुढं पुढं. नाही का त्रिशू, लहान पोरांचं आहे का ते काही?
मला नाही.
दर्द ती दवा तू.
मम्मी, राहून दे.
नाही ग कानू.
हे नाही.
काहीच नाही लावून भेटणार तुला. काहीच विचारल्याशिवाय मी काहीच करणार नाही.
दे.
जब तक मैं जीना सजना. ए बोख्या बोख्या.
माझे.
याला फक्त फोन धरायचं. कानू, नो नो नो. ए बाई, बाहेर हाकलून दिलं का ना तुला? ए, बाहेर कोणा जायचं? भूर कोणाला जायचं का ना? नको ना त्रिशू, शांत बेस ना. हो काय मम्मा, काय मम्मा म्हणू नको, तुम्हाला त्रास देतो ना. आण गे इकडं कंगवा. इस कमरे में. याचे कटिंग करून आणायला लागणार आहे. इकडं बघ का ना.
माझी बी ना.
तुझी केली ना मी घरच्या घरी, त्याचे नाही करतायत घरच्या घरी, त्याचं नुसतं येडे येडे वाढलेले. माझ्या कानूची कटिंग, कानूची कोटिंग, कानूची कोटिंग, कुठं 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 असे करायचे आणि ज्याला तुझे विचारलं जा.
अशी करायची का? अशी करायची का?
थोडं थोडं तेल लावर का वरच्यावर.
हा.
एवढ्या पोण्या बांधेल राहतं तरी गुंता कसं काय होतो तुझ्या केसा? तुझे केस विंचरायचे म्हटलं ना मला डायरेक्ट घाम फुटतो बाई.
ठुमक ठुमक चले.
ठुमक ठुमक जब ही त्याची तू पहाडी मग.
तू तुमा चमचम हे बघ.
कुठं गेलं रबर? इथं इथं होतं ते, कुठं गेलं? तूच टांगला का तिथे?
तुमा ठुमक ठुमक चले तू तुमा चमचमा तुमा चाले हे चुरी चले मला.
गप बस थांब. चुनरी तेरी
हाय हाय सुनरी तेरी लगी
चमकने को लगी शरारा,
चुनरी तेरी, हाय हाय चुनरी तेरी लगी छतरा सुनरी तेरी, हाय हाय सुनरी चमरी
बोल चूडिया.
सुनरी तेरी, हाय हाय सुनरी चमकी लगी चेहरा सुनरी तेरी. टीचर.
हे त्रिशूचे केस मी घरच्या घरी कापलेले आहेत.
हे काय करते? मागे कर ना.
असे छान दिसतात का? तो कटिंगच तशी राहते ना, अशी काय करते? मागे कायला करायचे ते? ए कान्हा, तुझं काय कार्यक्रम चालू आहे?
ठुमक चली धूपा तुमा चम तुमा चाले.
यार, लय तेलकट झाले माझे केस.
मम्मी, मी खाली जाऊ.
झाला बघ. जा रे कान्हा, जा खाली जा, त्रिशू चालली बघ.
ठुमक ठुमक चले.
हा.
तर असा खतरनाक मेकअप चालतो आमचा. म्हणजे मुलं असे त्रास देताना तयारी करताना यांची करावी का माझी करावी, मग त्यांचा करून देते, त्यांना काढून देते, मग माझी तयारी करायला घेते, तरी ते माझ्या तयारीत एवढी लुडबुड करतात ना, फार चिडचिड करायला लावतात. तर आता मी त्यांना खाली पाठवलं होतं, तरी 2-3 वेळा वरती आले ते डुकवायला. मग मी आता तयारी केली माझी, ड्रेस वगैरे बदलला. हा ड्रेस मला ना माझ्या पिंपळगावच्या सासूबाईंनी दिलेला आहे, पण मी घालणं यामुळे होत नाही की मी याला बाही लावून खूप जास्त मोठी चुकी केलेली, इतकी भन्दाट दिसतो तो बाही लावून. आता ती बाही पण काढून टाकावी लागेल, मग घालणं होईल तो ड्रेस. खरं तर ड्रेस छान आहे, पण मीच त्याची शोभा घालून दिलेली आहे. त्यानंतर आता आम्ही गावात चाललो आहे. मुलं आहे ना गाडीत एवढा त्रास देतात ना, असं वाटतं ना कुठे निघूच नाही, पण मग हाऊस पण राहते निघायची. गावात आलो, आधी भांड्यांच्या दुकानात आलो, 2-3 भांडे घ्यायचे होते, बदलायचे होते जरा कुकर वगैरे. त्यानंतर भांडे घेऊन झाले आणि देवी मंदिरात आलो. देवी आईचं दर्शन घेतलं. इकडं होम वगैरे चालू होता. काल पण बरेच कार्यक्रम होते जसे काय मंदिरात. आता कोजागिरी पौर्णिमा म्हटल्यावर इकडे आणि गडावर खूप जास्त गर्दी असते. तर मस्त छान दर्शन झालं. त्यानंतर गावात बराच वेळ टाइमपास झाला. आज गावात प्रचंड गर्दी होती, गाडीसुद्धा काढता येत नव्हती, एवढी गर्दी होती सगळीकडे. कारण पायी जाणारे पण भाविक बरेच असतात आणि गाड्यांवर जाणारे पण भरपूर असतात, तर भरपूर गर्दी होती वणीत.
उघड. ओ बापरे, ओ बापरे, असं उघडतं, असं उघडतं. बापरे, कानाने उघडला बरं का. उघडा.
त्याच्या आईच्या उघडी जायचे परत मला
आणि चला चला आता चला, उघडलं. नाही रे भाऊ, ए भाऊ, चल रे, चल रे.
लई येड्यावानी करते ते.
झालं ना आता, उघडलं ना भाऊ. चल चल साधू बाबाला. मग आता किती वेळ उघडतो? ए, चला भाऊ साधू बाबाला. ए चला, आम्ही पण वस्तू बघतोय काय काय आणलं.
कानाला असं वाटतं त्याने लात मारल्यावरच दरवाजा उघडतो, तर तो मोठ्या गोड गैरसमजात असतो आणि त्यालाच उघडायचा असतो दरवाजा. तर मंडळी, मी तुम्हाला आता दाखवते मी काय काय भांडे घेतले. तर मी रेसिपीज बनवते ना तेव्हा तो जर्मनचा कुकर वापरते, तो एकदम बकवास दिसतो. आणि कढई पण जर्मनचीच वापरत होती, तर ती पण खूप जास्त घाण दिसते. खरं तर पितळाची मोठी कढई आहे माझ्याजवळ, पण तिच्यात थोड्या भाज्या बनवायला थोडी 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 भाजी असली ना मग जड जातं ते धुवायला, त्यामुळे एक छोटी अशी कढई घेतली आणि स्टीलचा पण कुकर घेतला. ऑलरेडी माझ्याकडे एक स्टीलचा कुकर आहे छोटा, 1-1.5 लिटरचा, ज्यात आमचा घराचा सफिशियंट भात होतो. पण नेमके तो शिट्ट्या मारत नाही, तर तो आता रिपेअर करून आणावं लागेल आणि एक एक्स्ट्रा म्हणून हा घेतला आणि मोठा पण एक कुकर आहे ब्लॅक कलरमध्ये. तर असे 3-4 कुकर झाले आता आमच्याकडे. आणि आता रेसिपीच्या वेळेस तुम्हाला अलग भांडे दिसतील जरा. आणि त्याचसोबत कुकरचं पण सॉरी मिक्सरचं पण भांडं घेतलं, कारण मोठं मोडून गेलं होतं. चला तर मंडळी, आजसाठी एवढंच. ब्लॉग आवडला असेल तर ब्लॉगला लाईक करा आणि मला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.